प्रशिक सामाजिक संस्थेच्या वतीने एकोणसत्तराव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली.
प्रशिक सामाजिक संस्थेच्या वतीने एकोणसत्तराव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त भव्य अशा देखण्या देखाव्यासह मिरवणूक काढण्यात आली. यावेळी कार्यक्रमाच्या उद्घाटनाला पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गौहर हसन, रिपाईचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेश अध्यक्ष मनीष केत, प्राचीन शस्त्रकलांचे प्रशिक्षक श्याम धुरी, प्रशिक सामाजिक संस्थेचे संस्थापक सुशील सरवदे, प्रमुख सल्लागार शिवम सोनकांबळे, उत्सवाध्यक्ष साक्षांत बनसोडे हे उपस्थित होते. यावेळी लेण्यात कोरलेल्या बुद्धांची प्रतिकृती असा देखणा देखावा सादर करण्यात आला होता. या संपूर्ण मिरवणुकीला खरा रंग आणला तो लेझिम सादरीकरण करण्याच्या पथकाने. या लेझिम पथकाने सादर केलेल्या दणदणीत सादरीकरणाचे सर्वत्र कौतुक करण्यात आले.